आपण पाहत आहात आपला Maharashtra news.
Association of Consulting Civil Engineers and Architects आणि कारंजा कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर युनियन यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंती व अभियंता दिनानिमित्त चौदा सप्टेंबर रोजी स्थानिक महेश भवन येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात तब्बल दोनशे दोन रक्तदात्यांनी रक्तदान केले, जो कारंजा शहराच्या इतिहासातील एक विक्रम ठरला आहे. यापूर्वी एका शिबिरात एकशे त्र्याहत्तर जणांनी रक्तदान केल्याची नोंद होती. ती मोडीत काढत यंदाचा आकडा दोनशे दोन पर्यंत पोहोचला. शिबिराचे उद्घाटन आमदार सई डहाके यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी कारंजात ब्लड बँक स्थापन करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी इंजिनियर व बांधकाम ठेकेदार संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. बडनेरा येथील संत गाडगेबाबा रक्त संकलन केंद्रातर्फे डॉक्टर अनिल कविमंडल आणि त्यांच्या टीमने रक्त संकलनाचे कार्य केले. या विक्रमी रक्तदानाने शहरातील रक्तदान चळवळीत नवा उत्साह संचारला आहे. बघत रहा आपला महाराष्ट्र न्यूज, दिशा परिवर्तनाची. बबलू शेख, कारंजा लाड.